छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जीवन विकास संस्था परतवाडा यांच्या उत्थान प्रकल्प अंतर्गत चिखलदरा तालुक्यातील चुरणी गावालगत असलेल्या दहा गावांमधील किशोरवयीन मुलींना रोजगाराभिमुख प्रशिक्षणानंतर शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमाअंतर्गत एकूण चोवीस किशोरवयीन मुलींना शिलाई मशीन देण्यात आलं. यामध्ये तोरणवाडी आणि कणेरी गावातील प्रत्येकी बारा बारा मुलींचा समावेश होता. या मुलींना पाच महिन्यांच्या सखोल शिलाई प्रशिक्षण देण्यात आलं होतं. प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर त्यांना उपजीविकेच्या दृष्टीनं स्वयंपूर्ण बनवण्यासाठी शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम चुरणी गावात पार पडला. यावेळी जीवन विकास संस्थेचे कार्यकारी संचालक फाजोश कुन्नापल्ली यांच्या हस्ते मुलींना शिलाई मशीन देण्यात आले. तसेच आरोग्य क्षेत्रामध्ये कार्यरत आशा वर्कर सुपरवायझर चंद्रकला कवडे यांच्या हस्ते देखील काही मुलींना मशीन वाटप करण्यात आले. कार्यक्रमावेळी उत्थान प्रकल्पाचे प्रकल्प समन्वयक, गाव पातळीवर काम करणारे ॲनिमेटर्स तसेच विविध मान्यवर उपस्थित होते. जीवन विकास संस्था ही गेल्या दोन दशकांपासून चिखलदरा तालुक्यातील आदिवासी समाजाच्या शैक्षणिक, आरोग्य, रोजगार, सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक सक्षमीकरणासाठी कार्यरत आहे. चुरणी ब्लॉकमध्ये संस्थेच्या माध्यमातून विविध विधायक उपक्रम राबवले जात आहे. उपजीविकेच्या संधी उपलब्ध करून देत किशोरवयीन मुलींमध्ये स्वावलंबनाची बीजं पेरणारा हा उपक्रम स्तुत्य असून भविष्यामध्ये अधिकाधिक किशोरी मुलींसाठी असे उपक्रम राबवले जाणार असल्याचं संस्थेच्या वतीने सांगण्यात आलंय.
अ, कई तरीके के सिखाए, प्रिंस कट, ब्लाउज कट वगैरह, यानी जो भी है, जितने भी हैं, सभी हमको सिखाए. और पीके फॉल कैसे करते हैं साड़ी पे, अ, और फिर ब्लाउज और कुर्ती सिखा, कुर्ती सिलाना सिखाए, फिर पटियाला, चूड़ीदार, सभी, यानी जो जो उनको आते हैं वो सब उन्हें हमको सिखाए.
कौन से गाँव के?
तोरणवाड़ी.
हम्म, अभी मशीन दिया तो आप घर पे बैठ के कितना कमा सकते हैं?
अ, अभी तो स्टार्टिंग है, तो स्टार्टिंग में कुछ बोल नहीं सकते. जितना अच्छी मैं करूँगी उतना मुझे इनकम मिलेगी.
तो जैसे जैसे प्रैक्टिस करते हैं वैसे परफेक्शन मिलेगा.
हाँ.
और जब परफेक्शन हो जाते हैं, ज़्यादा कस्टमर्स आते हैं.
हाँ.
तो ऐसे ज़्यादा कमा सकते हैं.
हाँ.
फालतू घर पे बैठ गया तो नहीं. जो भी जुना पुराना कपड़ा है वो लेकर प्रैक्टिस करते रहना, ठीक है? सबसे अच्छा निगार मशीन दे रहे हैं आपको और नया मशीन दे रहे हैं. कोई कंप्लेंट वगैरह आ गया तो उसका भी गारंटी वगैरह है, वो लोग आके फ्री में रिपेयर करके दे देंगे. तो अच्छा उपयोग करना उसको, हाँ, ठीक है.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.